सध्या महाराष्ट्रभरात पावसाने हाहाकार माजविला आहे. त्यानुसार washim जिल्ह्यात देखील मागील 3 दिवसापासून सततचा पाऊस कोसळत आहे. त्यामुळे जेवढे नदी नाले आहेत हे दुथडी भरून वाहत आहेत. त्यामुळे जे शेती पिके आहेत नदीकाठचे ते पिकांसह शेताची माती देखील खरडून गेलेली आहे. यामुळे सध्या washim जिल्ह्यातील जे शेतकरी आहे ते आर्थिक संकटात सापडलेला आहे. नमस्कार, आपल्या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो. आपण सध्या ज्या ठिकाणी उभे आहोत ते आहे जालना नागपूर महामार्ग. आपण risod तालुक्यातील पिंपरी श्राद्ध या ठिकाणी उभे आहोत. ही आहे उतावळी नदी, ज्या ठिकाणी मागील पावसामुळे जे मागे सततचा पाऊस सुरू आहे त्यामुळे या नदीला मोठा पूर आला आहे. यामुळे जी वाहने आहेत रहदारीची ती पूर्णतः ठप्प झालेली आहे. याचा परिणाम जनजीवनावर मोठ्या प्रमाणात पडलेला आहे. सध्या या पुलावर 1 ते 1.5 फूट एवढं पाणी आहे. सध्या आपण बघू शकता वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला व्हिडिओ बघायला मिळतात की पुलावर जेव्हा पाणी असते लोक याच्यावर धोकादायक प्रवास करतात. आम्ही आमच्या माध्यमातून सर्वांना अशी विनंती करतो की जेव्हा पुलावर पाणी असेल कृपया आपण तो धोकादायक प्रवास करू नका, अन्यथा आपल्या जीवावर ती गोष्ट बेतू शकते. त्याचबरोबर सध्या पाऊस सुरू आहे, प्रशासन देखील मोठ्या प्रमाणात तुम्हाला आवाहन करते की धोकादायक प्रवास जो आहे ते टाळावा.